तो Encouragement नाही मिळाला.
They stopped.
ते म्हटले खेळून काय होणार आहे ना, असा अप्रोच, किंवा 10वीला 25% मार्क घ्या आणि सोडून टाका, असा अप्रोच असल्यामुळे ना बऱ्याचशा ज्यांच्याकडे टॅलेंट होतं तरीही त्यांना अनफॉर्च्युनेटली थांबायला लागलं.
Okay. हा. ओके. म्हणजे 10वीला 25% याचा अर्थ एक्स्ट्रा 25%.
हो, एक्स्ट्रा 25.
<laughs> म्हणजे त्याच्यासाठी तेवढं खेळा.
त्या तिथपर म्हणजे फक्त स्टेट नॅशनल खेळा, once you get that, you get the sports quota, then तुम्ही करिअर फोकस करा, असं असायचं.
ओके. ओके. हो, करिअर पण. ओके. ओके. म्हणजे करिअर, स्पोर्ट्स आणि तुमचे करिक्युलम ह्याचं मॅनेजमेंट करून तुला करता येतं.
येस, हो,
You are the best example of that. Yes.
thank you.
तर आता आपण थोडंसं ह्याच्याकडे करूया. तर तू त्यानंतर MA psychology केलंस आणि ते
Yes, MA सायकोलॉजीमध्ये सुद्धा स्पेशल असं मी काउन्सिलिंग केलं, Because स्पोर्ट्समध्ये ना काउन्सिलिंग असतं, त्यामुळे मला हे ठरवलेलं मी मला स्पोर्ट्स एरियामध्येच करायचं is काउन्सिलिंग.
बर. ओके. सो तुझं स्पेशलायझेशन counselling आहे.
हो.
ओके.